निमगाव सिन्नर येथे दिव्यांग क्रांती आंदोलन शाखा उद्घाटन. आज बुधवार दिनांक 3 जानेवारी 2024 रोजी प्रहार दिव्यांग समन्वय संध्याताई जाधव, दिव्यांग क्रांती संघटना जिल्हा अध्यक्ष रवींद्र टिळे, प्रहार दिव्यांग संपर्क प्रमुख जेकब अण्णा पिल्ले, जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष कैलास दातीर, महिला अध्यक्ष वैशाली अनवट, प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन तालुका अध्यक्ष भाऊसाहेब सांगळे, कार्याध्यक्ष Sandip Avhad, जनशक्ती पक्षाचे युवा नेते कपिल कोठुरकर, डावरे मामा, विलास खैरनार, कांचन भालेराव, राहुल लखन यांच्या उपस्थितीत शाखेचे उद्घाटन निमगाव गावचे ग्रामपंचायत सदस्य ग्रामसेवक रायते, निमगाव गावातील दिव्यांग बंधू भगिनी तसेच निमगाव शाखेचे शाखा प्रमुख बापू सानप, सानप बाबा, सरपंच चंद्रकला गुंजाळ आणि उपसरपंच सदस्य कमिटी उपस्थित राहून निमगाव ग्रामस्थांनी जे आम्हाला सहकार्य केलं, प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटना व प्रहार जनशक्ती पक्ष सिन्नर तालुका यांच्या वतीने निमगाव ग्रामस्थांचे अभिनंदन करीत आभार मानले.
जय प्रहार. आज प्रहार दिव्यांग संघटनेतर्फे आज सिन्नर तालुक्यात श्री क्षेत्र निमगाव येथे शाखा ओपनिंगचा कार्यक्रम होत आहे. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य समन्वयक संध्याताई जाधव, उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख जकाप अण्णा पिल्ले, तसेच प्रहार दिव्यांग संघटना तालुका अध्यक्ष भाऊसाहेब सांगळे, Sandip Avhad, प्रहार जनशक्ती पक्षाच्या अनवटताई यांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी कार्यक्रम होत आहे. संघटनेचा उद्घाटनाचा कार्यक्रम होत आहे. तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे इतरही पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. यांचेही सर्वांचे मनपूर्वक आभार. याच पद्धतीने संपूर्ण नाशिक जिल्ह्यात अशा पद्धतीची घौडदौड आपली शाखा ओपनिंगची चालूच राहणार आहे. माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या प्रेरणा घेऊन आपण सर्वजण संपूर्ण जिल्ह्यात, तालुक्यात, गावागावात अशा शाखांचे ओपनिंग करणार आहोत. जय प्रहार.
प्रहार काय ही आज समजल्यामुळं त्यांनी जी शाखेची उद्घाटनासाठी तयारी केली आणि आमच्या टीमला इथं बोलवलं, त्याबद्दल मी निमगावच्या ग्रामपंचायत सरपंच असेल, उपसरपंच असेल, ते ग्रामसेवक रायते साहेब असेल, यांचे मी प्रहारच्यातर्फे अभिनंदन करतो. आणि तसेच पुढे दिव्यांगांना सरपंच साहेब तुम्ही ऐकायला आहे ऐका इथं, तर ग्रामसेवकला सांगा, या निमगाव गावामध्ये जे जे लोक अजून ऑनलाईन ज्यांचे सर्टिफिकेट तयार झाले नाही अशांना तुम्ही ग्रामपंचायतीतर्फे त्यांना मदत करा आणि त्यांना चांगल्या माणसांच्या प्रवाहामध्ये आणण्याचा ग्रामपंचायतीचा प्रयत्न करा. तसं तुम्ही सरपंच ग्रामसेवकला तुम्ही सांगा, तुम्ही ऐकायला आहे, ग्रामसेवक जरी हजर नसतील तर त्यांना सांगा की या दिव्यांग जे अजून ज्यांचे रजिस्ट्रेशन झाले नाही त्यांना तुम्ही मदत करा, ग्रामपंचायतीतर्फे मदत करा. भले त्यांना बाकीचा काही निधी नका देऊ, परंतु ते तेवढी मदत करा त्यांना प्रवाहामध्ये आणण्यासाठी. त्यांना 200 चौरस फूट कुठं ते ग्रामपंचायतची जागा असेल त्यांना व्यवसायासाठी जागा द्या. त्याचा जर पाठपुरावा करत असेल तर आम्ही कलेक्टरपासून पाठपुरावा करतो. त्यासाठी तुम्ही सदर मिटिंग घेऊन या दिव्यांगांना साथ द्या, अशी मी तालुका अध्यक्ष या नात्याने विनंती करतो. तुम्ही ग्रामसेवकाला, सगळ्याच कमिटीला सांगा.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.